मित्रांनो, आता आयेन दिल्यान एक काम आणि त्या काम असा पत्रो साफ करूचा.
काय पत्र
अच्छा, आता वरती पत्रा फार जमा झाला आहे आणि पाऊस कधीही पडेल, कारण कोकणात आजकाल सांगता येत नाही पाऊस कधी पडतो. त्यामुळे हिला इलायला माका काम दिल्यान. तो बघा, त्या साईडला पत्रा खूप आहे. दे इकडे. ठेव ठेव, वर टाक, वर टाक, मी घेतो, चल. खयचो सो हे बघा मित्रांनो, पत्रा किती जमा झाला आहे. ॲक्च्युली पूर्ण एका साईडलाच गेला आहे पत्रा. ॲक्च्युली झाला आहे फणसामुळे. आहे फणसाचा काय करतलो? वरती फणस इलेत बो. होय हो, हा वरती फणस कापो की बरं हा. तुमका दिसतं काय माका माहीत नाही. हे आमचं अन्नाचं घर, पुढे सगळा जंगल. हे बघा. चल.
साफसफाईचं काम जोरात चालू आहे. सासूबाई आमच्या करतायत.
ते तो काढ फोटो.
आणि हे माझे मिस्टर फणसावर चढलेत. हळू करा ओ. एवढा कचरा. कचरो बघा. हय आहे आता बाकीचं साफ करता. आणि हो आमचो अतांग. डंपर कुठे आहे तुझा?
म्हणजे एकदम फोटो मारा प्रॉपर.
ते बघ, मार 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 होतं, मार होतं, हा मार. आता त्याच्या बाजू ते.
आपण तुटलो.
त्याच्यावर पण पाय द्यावा, तो पण पडत. त्या बाजूच्यावर, बाजूच्यावर. हा, तो पण तोडूचो आहे बाजूचो.
होय.
पाय द्यावा बघा, तुटता काय.
आज ना तुटणार ते. कोणासाठी?
म्हणजे जेवढे
चला.
किती बाकी आहे अजून? फायनली काम संपलंय आणि आता
येस, काम झालं बाबा.
आणि आता हे खाली येत आहेत सावकाशा.
कसं वाटलं साफसफाई करून?
अरे बापरे बाप, साफसफाईपेक्षा जो फणस खडसला ना, <laughs> आयुष्यात फर्स्ट टाइम फणस खडसलाय. म्हणजे पूर्ण नाही, थोडे जेवढ्या फांद्या आल्या होत्या पुढे पत्र्यावरती, कारण का जर त्या फांद्या नाही कापल्या, हे केल्या असतात तर पुढे अजून घाण झाली असती, त्यामुळे ते करणं गरजेचं होतं.
अंग मेहनत दिसते आहे घामातून. पाणी देऊ का तुम्हाला?
थोडं दे.
थांबा आणते.
तुका आता करशी हो तर तप.
सो मित्रांनो, फायनली आलो खाली, भारी वाटलं. फणस ॲक्च्युली आतमध्ये खूप वेली आहेत साईडला, त्यामुळे त्यातून चढणं वगैरे वरती खूप अवघड होतं. आणि बऱ्याच वर्षांनी चढलो, हालाकी मला सवय चढायची वरती फणसा, सॉरी झाडावरती, पण बरीच वर्ष जेव्हा चढलो नाही, कारण का लहानपणी यायचो ना मेमध्ये राहायला वगैरे, तेव्हा आईबरोबर जायचो. आई पण माझी झाडा चढते. सो म्हणजे आता आता वयामध्ये तिला जमत नाही, पण तेव्हा चढायचो मी रतांब्या वगैरे वरती. आता बऱ्याच वर्ष सवय नाही, पण thanks to fitness थोडीफार आहे म्हणून चढू शकलो आणि ते कापू शकलो. मस्त वाटतं पण, बेस्ट फिटनेस. आमच्या अथांग साहेब, अथांग <laughs> सगळे मॅडम आणि अथांग साहेब कचरा काढताय आता. ॲक्च्युली भरपूर झाला कचरा.
तू अरे उलट नाही, ह्या साईडला.
<laughs> व्हेरी नाईस बा.
तिकडे झाडलाय मी बाबू.
हा बघा, एवढा पत्रा आला ना वरणा, बापरे. हालाकी ह्याहून जास्त होता अजून. आणि वरणा जी फणस जो खडसला त्याच्या फांद्या वगैरे होत्या. अर्धा कचरा तर अजून इथे बाहेर आहे. हा बघा, आणि तो फणस खडसलेला तिकडे आहे तो. काय होतं, जर हे जर आता घाण साफ नाही केलं ना तर मग पन्हर वगैरे चॉकअप होऊन जातो, मग सगळं पाणी घरामध्ये येतं, सॉरी खळ्यामध्ये येतं. तर ती काय आमची कंटाळली, ती त्या साईडला कचरा नेते आहे, तर तो ह्या साईडला कचरा घेऊन येतोय. <laughs>
कडक आहे.
काय आणलं दा? चॉकलेट आहे.
पिशेनु गेलं की अंडी.
अंडी आणून दिले बाबा. किती येत आहे?
सो मित्रांनो, आता माझा इलो काका, तो अण्णा दांडो घेऊन खंय चाललो काय माहीत. तुम्ही याच्या मागच्या व्हिडिओमध्ये गाराणा बघितला असालच, ऐकला असाल. नसेल ऐकला तर एकदा जाऊन ती व्हिडिओ परत चेक करा, पण गाराणा नक्की ऐका आमच्या काकाचा.
सारख्या आता.
2 मिनिटं येलो, 2 मिनिटं पण नाही थांबलो. अरे दे इकडे.
हे आमचं स्वप्न होता.
काल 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 महाकाली कलकत्ता कलकत्ता बोला उघडतं तगडे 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 बोल. तुम्ही गाडा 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 घाला गाडा ना.
हॅलो, खडी आणि ते भुसो एक ट्रॅक्टर होतो, काय रेट हा?
बाबा कसे गाणं घालतो बघ.
हे आमचं इलो स्वप्न होता, गावचा पॉलिटिशियन.
ए.
ए, इकडे ये.
गाणं घालतो बघ.
सो नमस्कार मित्रांनो. सो आता झाली रात्र आणि आता थोडासा गारवा जाणवायला लागला आहे. सकाळी थंडावा होता, दुपारी प्रचंड ऊन होतं आणि आता परत रात्री मस्त गार वाटतं आहे. सो बघूया, असा होता ॲक्च्युली आजचा दिवस. दिवसभर पत्रा झाडला, फणस हे खडसला आणि बरेच लहान मोठी कामं होती ती झाली. भेटूया उद्या, नेक्स्ट डे. बाय. आणि एक जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब नक्की करा प्लीज. बाय.